घोषित केलेल्या सवलती व विशेष मदत पॅकेजमध्ये धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे तालुक्याचा समावेश करा, आमदार प्रताप अडसड. नवीन GR काढून त्यात धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे तालुक्यासह जिल्ह्यातील संपूर्ण 8 तालुक्यांचा समावेश करा, आमदार प्रताप अडसड. राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज, रिलीफ पॅकेज व सवलती घोषित केलेल्या शासन निर्णयात धामणगाव रेल्वे मतदारसंघातील धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे तालुके तसेच जिल्ह्यातील इतर 6 तालुके वगळण्यात आलेली आहेत. या संदर्भात आमदार प्रतापदादा अडसड, आमदार राजेशभाऊ वानखडे यांनी विभागीय आयुक्त अमरावती यांची भेट घेतली. यावेळी महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग शासन निर्णयावर राज्यातील 253 तालुक्यांना माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज, रिलीफ पॅकेज व सवलती घोषित करण्यात आल्या आहेत. परंतु धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे तालुक्यात तसेच या व्यतिरिक्त जिल्ह्यातील आणखी 6 तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन देखील सदरील तालुके वगळण्यात आलेली आहे. यातूनच शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये संतापाचे व मोठ्या चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच शेतात उभी पिके पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला आहे. यामुळे शेतकरी हा मोठ्या आर्थिक संकटात सापडल्याने राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज, रिलीफ पॅकेज व सवलती घोषित केलेल्या शासन निर्णयात धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे तालुक्यांचा तसेच जिल्ह्यातील वगळलेल्या इतर 6 तालुक्यांचा सुद्धा समावेश करण्यात यावा, अशी मागणी आमदार प्रतापदादा अडसड यांनी केली. यावेळी विभागीय आयुक्तांनी काही तांत्रिक बाबीमुळे सदरहू तालुक्याचा समावेश झाला नसून लवकरच या संदर्भात निर्णय येतील व आम्ही अहवाल या संदर्भात पाठविल्याचे स्पष्ट केले. सोबतच आमदार प्रताप अडसड यांनी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री श्री दत्तात्रयजी भरणे, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीशजी महाजन, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्रान्वये धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे व जिल्ह्यातील आणखी तुटलेले सुटलेले 6 तालुके समाविष्ट करण्याची मागणी केली.
जिल्ह्यामध्ये 8 तालुके वगळण्यात आले होते. त्यामध्ये माझ्या मतदारसंघातली 2 आहे आणि जिल्ह्यातील इतर 6 आहेत बाकी मतदारसंघातले. आम्ही त्या संदर्भात आज निवेदन द्यायला कमिशनर ऑफिसला आलो आहे. मुख्यमंत्री महोदयांनाही मेसेज करून आणि फोनवर आमचं चर्चा झाली आहे. सगळेच आमदार आम्ही सगळे सोबतच आहोत.
बाकी काही कार्यक्रमानिमित्त येऊ शकले नाही, परंतु ते सगळे आम्ही सोबत आहोत आणि निश्चितपणे यामध्ये दिलासा मिळेल हा विश्वास आहे. कारण काय झालं की थोडे अहवाल मागंपुढं झाल्यामुळं आणि जुलै ऑगस्टपर्यंतचेच पंचनामे गृहीत धरल्यामुळे थोडी ती अडचण झाली असं लक्षात येऊन राहिलं आहे. नेमकं टेक्निकल अडचण माहीत नाही, परंतु शासन निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि एवढी मोठी मदत आजपर्यंतची कधी झाली नव्हती तेवढी ऐतिहासिक मदत महाराष्ट्र शासनानं संपूर्ण शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि शासनही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेच. परंतु काही टेक्निकल अडचणी, अहवाल मागंपुढं होणं या कारणांमुळे थोडं हे झालं आहे. आम्ही आता कमिशनर मॅडमला भेटलो आणि त्यांनीसुद्धा त्यांचा अहवाल शासनाला पाठवला आहे मागणीचा. आता निश्चितपणे मला असं वाटतं की नवीन GR सुधारित निघेल आणि या सर्व शेतकऱ्यांना व सर्व तालुक्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांना 100% न्याय मिळेल.
अधिकाऱ्यांच्या चुकीच्या अहवालामुळे तर वगळलं नाही गेलं.
चुकीचे नाही म्हणता येणार, काही अहवाल उशिरा पोहोचले त्याच्यामुळं बहुतेक हे झालं.
मागे पुढे. पण आज हे सगळे संतप्त शेतकरी आज धामणगाव तहसील कार्यालयावर पोहोचले आहेत आणि.